GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आणि जे कर्मचारी पेन्शनच्या प्रतीक्षेत आहेत त्या संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागानं अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय परंतु घाईगडबडीत निर्गमित केलेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयात कोणकोणत्या त्या चुका झालेल्या आहेत या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहायला मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली व जुनी निवृत्तीवेतन योजना यांचा तुलनात्मक अभ्यास करण्यासाठी नियुक्त केलेल्या समितीस मुदतवाढ देण्याबाबत वित्त विभागाकडून दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी घाईगडबडीत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक चौदा मार्च दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार एन पी एस प्रणाली व जुनी पेन्शन योजना यांचा तुलनात्मक अभ्यास करून दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर राज्य शासन सेवेत नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर खात्रीशीर आर्थिक व सामाजिक सुरक्षा सुनिश्चित करण्याकरता उपाययोजनेबाबत शिफारस आणि अहवाल राज्य शासनास सादर करण्यासाठी सेवानिवृत्त भारतीय प्रशासकीय सेवा अधिकारी यांची समिती गठीत करण्यात आलेली आहे. सदर समितीने तीन महिन्यात शासनास अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. तसेच समितीकडे प्राप्त झालेल्या माहितीचं सांख्यिकीय, आर्थिक, वैज्ञानिक, तांत्रिकदृष्ट्या विश्लेषण करून राज्य शासनास परिपूर्ण शिफारस अहवाल सादर करण्यासाठी समितीस शासन निर्णय दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार तेवीसनुसार दोन महिन्यासाठी दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार तेवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली होती आणि गडबडीत शासन निर्णय या नंतर निर्गमित झालेला आहे. सदर शासन निर्णयानुसार सद्यस्थितीमध्ये समितीचा अहवाल तयार करण्याचं कामकाज अंतरिम टप्प्यावर असून अंतिम परिपूर्ण अहवाल सादर करण्याकरता समितीस दिनांक पंधरा अकरा दोन हजार तेवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. म्हणजे सदरचा शासन निर्णय हा दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित होत आहे आणि सदर समितीस दिनांक पंधरा अकरा दोन हजार तेवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे अशा पद्धतीचा चुकीचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. समोर स्क्रीनवर आपण हा शासन निर्णय बघू शकताय. येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भातलं आश्वासन मुख्यमंत्र्यांच्याकडून मिळालेलं असताना अशा पद्धतीचा शासन निर्णय याच महिन्यामध्ये निघणं हे कर्मचाऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय चुकीचं आहे, दुःखदायक आहे, क्लेशदायक आहे. त्यामुळं कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून, पेन्शनधारकांच्या माध्यमातून या शासन निर्णयाच्या संदर्भात तीव्र संताप व्यक्त होत आहे. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेट्ससाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.